आई बघ, मी साखर नाही लिहित आता, तुला येते ना रेशनची साखर, ती तू मला दे.
बर बर देते की तुला. कितीकशी लागती तुला तरी एका कपाला आणि मला तरी? तुझा बाप बी जातोय दारू प्यायला आणि तुझा नवरा बी जातोय दारू प्यायला, दोघीला बस झाली, पुराल तेवढीशी.
मी काय करू मग? तुम्ही असलं माझ्या पदरात आणून दिलं या, मला एकटीला भोगावं लागतंय का नाही मोकार?
मी तर नग म्हणत होती बघ तुझ्या बापाला, पण तुझ्याच बापाने केला ही समदा काळा बाजार आणि आला असला दिवटा घेऊन. तर बघ आलाय कसा डुलत, जणू काय नाक डुलतो या.
अजिबातच कळत नाही अगं त्यांना कोण माणसं आले ती कोण काहीच नाही.
राम राम सासूबाई.
जावा बघा तो येते ते दारू पिऊन.
वय की आता राम रामच घालायचा राहिलाय सासूला.
काय शिकवताय काय पोरीला? हम्म.
हो शिकवायचंच की राहिलंय आता, समधी माझ्या पोरीची हाडाची काड करून टाकले ती की.
आणि जावयाची हाडाची काड जाईल नाही दिसत काय तुम्हाला? हम्म.
हो दिसतंय की, म्हणून तर रोज उठून जात आहे तिकडे दारू प्यायला.
मग काय करीन? हे असली बायको पदरात पडल्यावर पेन नाही तो काय करीन?
कोण कोणाच्या पदरात पडलं वा? माझंच नशीब फुटलं आणि तुम्ही माझ्या पदरात पडलाय.
ईस महाग झालंय, नाहीतर आहे ना इसच पेलो असतो.
होय की, माझी लेक आहे म्हणून तर तुमचा एवढा संसार झालाय सोन्यासारखा आणि एक लेकरू झालंय सोन्यासारखं, आणि माणूस ही इश्प्याची भाषा करतोया. जा की प्याजा मग.
पिऊन काय करू? हिच्या मनासारखं करू का?
काय मनासारखं करायचंय हो तुमच्या? दारू प्यायलं की पार अक्कलच घाण टाकता तुम्ही. हा, आणि जावा बघा तेव्हा येतायच दारू पिऊन, काही कळतच नाही सकाळ संध्याकाळ.
अहो कशी बावलीवानी बघा गुटगुटीत झाली. आणि बघा माझा कसा सापळाची सापळा दिसायला लागलाय.
अजून वाईट जास्त प्यायचं ना जाऊन, म्हणजे होशील चांगल्या गुटगुटीत. हा दोघं सासरन जावं एकाच माळ्याचं म्हणी आणि ववाय नाही कुणी.
आणि मग तुम्ही बी मग सासऱ्यांना तसंच त्रास देत असतान, म्हणूनच ते तुम्हाला वाईट लागलेत.
तुम्हाला काय करायचंय हो दुसऱ्यांचं? काम ना धाम आणि मड्याला घाम.